अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Bhadgaon तालुक्यातील जुने वडधे येथे गावालगतच असणाऱ्या संदीप दत्तात्रय पाटील यांच्या ढोर गोठ्याला आज दिनांक चोवीस मे शुक्रवार रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास आग लागली. आगीचे रुद्ररूप पाहता अग्निशमन दलाला पाचारण करावे लागले. Bhadgaon तालुक्यातील जुने वडधे येथे ढोर गोठ्याला भर उन्हात दुपारी अचानक आग लागली असता यात गुरांचा सर्वच चारा, शेती अवजारे, कपाशी लागवडीसाठी आणलेले ठिबकची आठ ते दहा bundle, spray pump, motor pump इत्यादी जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पंचनाम्यासाठी तलाठी यांना माहिती देण्यात आली होती, ते देखील घटनास्थळी पोहोचत होते. ही आग विझवण्याकामी यावेळी पोलीस पाटील गंभीर पाटील, माजी नगरसेवक लकीचंद पाटील, प्रदीप पाटील, प्रकाश पाटील, रवी पाटील, मुक्तार पाटील, किशोर पाटील, सुनील पाटील व नगरपालिका अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.